शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे पुन्हा एकदा फक्त बाजारभाव या यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, आज दिनांक आहे आठ सप्टेंबर दोन हजार पंचवीस आणि आज आपण जाणून घेणार आहोत संपूर्ण महाराष्ट्रामधील कांदा या पिकाचे लाईव्ह बाजारभाव. त्यापूर्वी जर तुम्ही फक्त बाजारभाव या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा. चला तर शेतकरी मित्रांनो, मग वेळ न वाया घालवता वळूया आपल्या आजच्या व्हिडिओकडे. शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे महाराष्ट्रामधील प्रमुख बाजार समित्यामधील पहिली बाजार समिती आहे चंद्रपूर गंजवड. आवक आहे चारशे चाळीस क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे दोन हजार पाचशे, कमीत कमी दर आहे एक हजार सहाशे, तर सर्वसाधारण दर आहे दोन हजार. पुढील बाजार समिती आहे सोलापूर. आवक आहे चौदा हजार दोनशे नव्वद क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे दोन हजार शंभर, कमीत कमी दर आहे शंभर, तर सर्वसाधारण दर आहे एक हजार पन्नास. पुढील बाजार समिती आहे पुणे. आवक आहे चौदा हजार आठशे नव्वद क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे एक हजार सहाशे, कमीत कमी दर आहे चारशे, तर सर्वसाधारण दर आहे एक हजार. पुढील बाजार समिती आहे लासलगाव. आवक आहे चौदा हजार शंभर क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे एक हजार पाचशे तीन, कमीत कमी दर आहे पाचशे, तर सर्वसाधारण दर आहे एक हजार शंभर. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर आजचा आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा व असेच बाजारभाव दररोजच्या दररोज लाईव्ह बघण्यासाठी फक्त बाजारभाव या यूट्यूब चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा. धन्यवाद.